मोदक बनवण्यासाठी खास टिप्स. नंबर 1, उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आंबे मोहर तांदूळ घ्यावा. जर तुम्ही 1 किलो आंबे मोहर तांदूळ घेतला असेल तर त्यात 2 वाट्या साधे तांदूळ टाकावे, म्हणजेच रेशनचे तांदूळसुद्धा टाकू शकता. त्यामुळे मोदकाचं पीठ जास्त चिवट तयार होत नाही. नंबर 2, तांदूळ घेतल्यानंतर स्वच्छ निवडून हलक्या हाताने धुवून घ्यावे व घरात फॅनखाली किंवा सावलीत तांदूळ सुकवून घ्यावे. नंबर 3, जर जास्त उन्हात तांदूळ सुकवले तर मोदकाला भेगा पडू शकतात. नंबर 4, तांदूळ व्यवस्थित सुकले की नाही हे पाहण्यासाठी तांदळाचा एक दाणा दाताखाली ठेवून फोडून बघावा. जर तांदळाच्या दाण्याचा आवाज आला तर तांदूळ व्यवस्थित सुकलेले समजावे. नंबर 5, तांदूळ दळताना एकदम बारीक पीठ असावे. तांदूळ दळून आणल्यावर एका बारीक चाळणीने म्हणजेच मैद्याच्या चाळणीने पीठ चाळून घ्यावे. नंबर 6, नारळाचे सारण तयार करण्यासाठी नारळ विळीवर खवून घ्यावा. नारळातील ओलं खोबरं कडवट नसावं, नाहीतर सारण खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे नारळ खरवडताना आधी थोडासा खाऊन बघावा किंवा नारळाचं पाणी देखील पिऊन बघू शकता. नंबर 7, नारळ खोवल्यानंतर त्यात बारीक चिरलेला गूळ टाकावा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा 1 वाटी खोवलेला नारळ असेल तर अर्धी वाटी गूळ घेऊ शकता. नंबर 8, सारण तयार करताना जाड बुडाच्या कढईचा वापर करावा. नंबर 9, कढईत सारण टाकल्यावर मंद आचेवर व्यवस्थित एकत्रित करावं. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात 1 चमचा खसखस, वेलची पूड देखील टाकू शकता. नंबर 10, सारण संपूर्ण कोरडं होईपर्यंत मंद आचेवर परतवत राहायचे. नंबर 10, बऱ्याचदा सारण ओलसर राहिल्यामुळे मोदक वाफवताना सारणातील पाणी म्हणजेच गुळाचं पाणी बाहेर येऊ शकतं. नंबर 12, तुम्हाला आवडत असल्यास सारण थंड झाल्यानंतर तुम्ही त्यात जायफळ पूड टाकू शकता. नंबर 13, मोदकाच्या पिठाची उकड काढण्यासाठी पिठाच्या 1.5 पट पाणी उकळवून घ्यावे. त्यात किंचित मीठ आणि पाव चमचा साजूक तूप टाकावे. त्यामुळे मोदकाच्या उकडीला वास छान येतो. नंबर 14, सुरुवातीला पिठाचा आणि पाण्याचा अंदाज येत नसेल तर उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी काढून बाजूला ठेवावे, कारण उकड काढताना पिठी जर कोरडी वाटली तर तुम्ही त्यात बाजूला काढलेलं पाणी टाकू शकता. नंबर 15, बरेच जण मोदकाची उकड काढताना निम्मे पाणी आणि निम्मे दूध वापरतात, पण त्यामुळे मोदक लवकर खराब होण्याची शक्यता असते. नंबर 16, उकड काढताना पाण्यात तूप प्रमाणातच टाकावे, कारण बहुतेक वेळा तूप जास्त पडल्यामुळे मोदक वळवताना फाटतात. नंबर 17, उकड काढल्यानंतर लगेच उकड खाली उतरवू नये. उकड तयार झाल्यावर त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटे दणदणीत वाफ घ्यावी.
नंबर 18. वाफ काढून झाल्यावर उकड एका मोठ्या ताटात काढून घ्यावी आणि त्यात लगेच हात घालू नये, कारण उकड गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते. नंबर 19. सर्वात प्रथम उकड एका वाटीच्या साहाय्याने उकडीमधल्या गाठी मोडून घ्याव्या, त्यात एकही गुठळी राहता कामा नये. नंबर 20. गुठळ्या मोडून झाल्यावर पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचा हात लावून पीठ मळावे, कारण थंड पाण्याचा हात लावून पीठ मळल्याने उकड मऊ लुसलुशीत तयार होते. मोदक रेसिपीचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. नंबर 21. उकड व्यवस्थित तयार झाली की नाही हे समजण्यासाठी उकडीचा छोटासा गोळा घेऊन त्याचा छोटासा मोदक तयार करून पाहावा. जर पिठाला भेगा पडल्या नाही तर समजावं उकड व्यवस्थित मळली गेलेली आहे. नंबर 22. शक्यतोवर उकड केल्यानंतर लगेचच मोदक तयार करायला घ्यावेत किंवा जर तुम्हाला मोदक वळवायला वेळ लागणार असेल तर उकड एका ओल्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवावी. नंबर 23. मोदक तयार करताना दरवेळी प्रत्येक मोदक तयार करताना पिठाचा गोळा हातावर मळून मगच मोदक तयार करावा. नंबर 24. मोदकाची पारी तयार करताना अंगठ्याच्या साहाय्याने पारी तयार करावी. पारी तयार करताना हाताला किंचित पाणी आणि तेलाचा हात लावावा. पारी जास्त जाडही ठेवू नये आणि जास्त पातळही करू नये. नंबर 25. जास्त पातळ पारी केल्यामुळे पारी फुटून सारण बाहेर येण्याची शक्यता असते आणि जास्त जाड पारी केल्यामुळे मोदक वाफेवर लवकर शिजला जात नाही आणि खातानाही व्यवस्थित चव लागत नाही. नंबर 26. जर तुम्हाला तेल आणि पाण्याचा हात लावून मोदक वळवता येत नसतील तर उकडीचा गोळा तांदळाच्या पिठात बुडवून पिठाच्या साहाय्याने पारी तयार करू शकता. जर तुम्ही पहिल्याच वेळेस मोदक तयार करत असाल तर तांदळाचं पीठ लावून पारी तयार करणे सोपे जाईल. नंबर 27. जर तुम्हाला पारी करायला जमतच नसेल तर उकडीचा गोळा तांदळाच्या पिठात बुडवून मग लाटून घेऊ शकता. मग त्यात सारण भरून पाकळ्या पाडू शकता. फक्त पारी लाटताना पीठ जास्त लावू नये. नंबर 28. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर सर्व पाकळ्या हलक्या हाताने जवळ करून मोदकाचे टोक काढावे. नंबर 29. दरवेळी प्रत्येक मोदक करताना हाताला लागलेले पीठ काढून टाकावे, कारण हाताला लागलेल्या पिठामुळे पुढील पारी करताना आणि पाकळ्या पाडताना त्याला भेगा पडू शकतात. नंबर 30. तयार केलेल्या पारीत सारण भरताना चमच्याच्या साहाय्याने भरावे, त्यामुळे तुमचा सारणाचा हात उकडीच्या पिठाला लागणार नाही. नंबर 31. पहिला मोदक तयार करून झाल्यावर लगेचच तुम्ही ज्यात मोदक वाफवणार असाल त्याला थोडे तेल लावून मग त्यावर मोदक ठेवावेत, त्यामुळे मोदक खाली चिकटत नाहीत. नंबर 32.
मोदक तयार करताना फॅन लावू नये, कारण त्यामुळे उकड तर कोरडी होते, शिवाय मोदक देखील कोरडे होऊन फुटू शकतात. नंबर 33. मोदक वाफवताना शक्यतोवर चाळणीचाच वापर करावा. नंबर 34. पाणी उकळल्यावर मगच त्यावर मोदकाची चाळणी ठेवावी. मोदक वाफवायला मीडियम फ्लेमवरच वाफवून घ्यावेत. नंबर 35. मोदक 10 ते 15 मिनिटात व्यवस्थित वाफवले जातात. मोदक व्यवस्थित वाफवले की नाही हे पाहण्यासाठी मोदकांना हात लावून बघावा. जर हाताला चिकटले नाहीत तर मोदक आतपर्यंत शिजले गेले आहेत असं समजावं. नंबर 36. मोदक व्यवस्थित वाफवल्यानंतर मोदक चाळणीतून काढताना हात पाण्यामध्ये घालून मग मोदक काढावेत. त्यामुळे मोदक व्यवस्थित निघतात, अजिबात फुटत नाहीत. त्यानंतर मोदक तयार झाल्यावर खाण्यासाठी तयार होतील उकडीचे मोदक. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा.